नमस्कार मी आकाश झाटे मराठी वन न्यूज चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी भातसा धरण पुन्हा ओव्हरफ्लो सततच्या मुसळधार पावसाने धरणात पाण्याचा येवा चालू नदीकाठच्या गावांना प्रशासनाचा धोक्याचा इशारा भातसा नगर शहापूर तालुक्यातील भातसा धरण क्षेत्रात गेल्या चार पाच दिवसांपासून सतत पाऊस पडत आहे गेल्या महिन्यात तेवीस जुलैला धरणाचे पाच दरवाजे उघडण्यात आले होते त्यानंतर पावसाचे प्रमाण काहीसे कमी झाल्यानंतर दरवाजे बंद करण्यात आले होते आज मात्र भातसा धरणाचे दरवाजे सकाळी दहा वाजेच्या सुमारास एक पूर्णांक पन्नास मीटर उघडण्यात आले आणि नंतर दहा पंचेचाळीस वाजता धरणाचे दरवाजे आणखी शून्य पूर्णांक पंचवीस मीटरने म्हणजे सदा धरणाचे पाच दरवाजे एक पूर्णांक पंच्याहत्तर मी ने उघडण्यात आलेले धरण क्षेत्र परिसरातील सावरशेत पुलावरून धरणाचे पाणी जाऊ लागले त्यामुळे शहापूर सापगाव पुलावर सुद्धा पाणी येण्याची शक्यता आहे जलसंपदार विभागाने काल खबरदारीची उपाय म्हणून सूचना पत्र प्रसारित केले त्यात नदीकाठच्या गावांना धोक्याचा इशारा देण्यात आलाय अधिक माहितीनुसार दिनांक वीस ऑगस्ट रोजी सकाळी साडे दहा वाजता भातसा धरण पाण्याची पातळी एकशे चाळीस पूर्णांक एकोणसत्तर मीटर नोंद करण्यात आली आहे धरणात एकूण जलसाठा नऊशे चार पूर्णांक दोनशे अडोतीस थोडक्यात पंच्याहत्तर पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के इतका आहे स्पिलवे डिस्चार्ज सर्व दरवाजे आधी एक पूर्णांक पन्नास मिटाने उघडले आहेत आता सकाळी पावणे अकरा वाजता सर्व दरवाजे उघडण्यात क्युसेक असणार आहे धनक्षेत्रात एक जून पासून एकूण पाऊस दोन हजार दोनशे त्रेचाळीस मिमित का नोंदणी करण्यात आलाय तर या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद